अकोला-बुलढाणा सीमेवरील सोणूना गावाचा घाट रस्ता पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेलाय. यामुळे गावात शालेय बसेस येणं बंद झाले असून विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले. ग्रामस्थही रोजच्या गरजांसाठी अडचणीत आहेत. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात आलेगावपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर वसलेलं सोणूना हे डोंगर दऱ्यात वसवलेलं गाव. बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या या गावाला जोडणारा एकमेव घाट रस्ता पावसाच्या पाण्यामुळे अक्षरशः वाहून गेला आहे. सुमारे 200 घरे असलेल्या या गावातील रहिवासी सध्या जगण्याच्या मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करत आहेत. गावात येणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे आणि दरडी कोसळल्याने या रस्त्यावरून प्रवास करणे धोकादायक झाले आहे. या मार्गावर आता शाळेची बसेसही धाडस करत नाहीत. डोणगावहून येणाऱ्या शालेय बसने सेवा थांबवली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचणं कठीण झालं आहे. डोंगरातल्या या गावात रस्त्याची नियोजन शून्य उभारणी आणि पाण्याच्या प्रवाहाची अचूक विल्हेवाट न लावल्यामुळे काही महिन्यातच नव्याने बांधलेला रस्ता उखडला. ठिकठिकाणी पाण्याने रस्ता पोखरलेला असून काही भागात तर तो पूर्णपणे नाहीसा झालाय. गावात जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग उपलब्ध नसल्यामुळे ग्रामस्थ अडकल्यासारखे झाले आहेत. आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेणे, किराणा आणणे, विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रत्येक गोष्टीवर अडचणीचं सावट आहे. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी तातडीने रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे.